सोलापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी आज सोलापूरमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होते आहे आणि या सभेला अर्ध्या ते पाऊण तासामध्ये सुरुवात होते आहे. आणि त्यापूर्वी जर आपण बघितलं तर सोलापूरकर जे आहेत ते खूप मोठ्या संख्येनं या सभेसाठी गर्दी करताना दिसत आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे काय पंढरपूर मंगळवेढा असेल किंवा सोलापूरमधले तीन विधानसभा मतदारसंघ, मोहोळ विधानसभा मतदारसंघ आणि अक्कलकोट मतदारसंघ जो आहे त्या सगळ्या मतदारसंघावरती भाजपचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्येक भागातून जे काही खूप मोठ्या प्रमाणावर जी काही गर्दी आहे ते आपण बघू शकता. खूप मोठ्या प्रमाणात जे काही नियोजन आहे, चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे ते इथं आहे आणि सुरक्षतेची जी काही खबरदारी आहे ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर घेतलेली दिसते. या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी लोकांना चेक करूनच आतमध्ये सोडलं जातं आहे आणि हा जर बघितलं तर लोकांमध्ये उत्साह आहे. मुलं नरेंद्र मोदीचा जो काही चेहरा आहे तो अशा पद्धतीने लावून या ठिकाणी येत आहेत. राम सातपुते यांची बॅनरबाजी जी आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती करण्यात आलेली आहे. तर काही लोक या ठिकाणी येत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय आज नरेंद्र मोदी लावून आलाय, कशाला आलाय इथं,
बरं वाटतं म्हणून सभा
कशासाठी आलाय? सभा ऐकण्यासाठी आलाय. बर, काय आज कुठून आलाय तुम्ही?
जय श्रीराम. मी सोलापुरातूनच आहे.
बर
आम्ही जे आलेलो आहोत, नरेंद्र मो मोदीजी आपल्या देशासाठी एवढं मोठं काम करत आहेत, तर आम्ही विचार केला की आपण पण सुद्धा आमचं दुकान बंद करून आम्ही सुद्धा इथे आलेलो आहोत, कारण की मोदी एवढं देशासाठी करायला, आम्ही काहीतरी करा म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत.
बर बर
जय श्रीराम, जय गोमाता. मोदीजी शंभर चारशे पार येतील.
चारशे पार येतील. काय वाटतंय आता राम सातपुते उमेदवार आहे त्यांच्याबद्दल?
नक्कीच रामभाऊ सातपुते हे विजया विजयश्री खेचून आणण्यात यशस्वी होतील आणि आपल्या देशाचे सर्वात यशस्वी लाड लाडके आणि लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, जे की देशासाठी दररोज अठरा तासापेक्षा जास्त काम करतात, तर मग आज त्यांची आपल्या सोलापूर जिल्ह्यातील होम मैदानवरती सभा आहे, त्या सभेसाठी आपण का उपस्थित राहू नये?
बर हम्म बर
याच अनुषंगाने आम्ही आज आमच्या व्यापाराला पूर्णपणे व्यापार बंद करून या सभेसाठी आमची उपस्थिती दर्शविलेली आहे.
हम्म
नरेंद्र मोदीजींनी जो एक नारा दिलेला आहे, अबकी बार चारसो पार, चारसो नव्हे तर ते साडेचारसो पार होतील अशी आम्ही त्यांना सोलापूरच्या वतीने ग्वाही देतो. आणि आम्ही सोलापूरवासीय सांगू इच्छितो, जो राम को लाए है
हम्म
हम उसको लाएंगे.
हम उनको लाएंगे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावरती उत्साह आहे. अजून काही तरुण आपल्या सोबत आहेत. काय वाटतंय आज नरेंद्र मोदी या सभेला आलाय?
आज आम्हाला खूप आनंद होतो की मोदी साहेब इथे सभेला आला आहे आणि जे आपल्या भारताचे स्वप्न होते राम मंदिरचे, ते पस्तीस वर्षात काँग्रेसने काही केले नाही, हे मोदीने पाच ते सहा वर्षात राम मंदिर भारताचे पूर्ण केलेले आहेत.
बर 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 जय श्रीराम. कुठनं आलाय तुम्ही?
तर सोलापुरात.
सोलापुरात आलाय. काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबर वाटतंय. भाजप एक नंबर काम केलेलं आहे, पुरा रोड रस्ता व्यवस्थित केलेला आहे, समजा लोकांना आनंद आहे.
बर बर बर. काय शीट बसेल का सातपुतेंची?
शंभर टक्के शंभर टक्के बीजेपी येणार, चारसो पार
कामं भरपूर झालेत,
बर बर.
बीजेपी शंभर टक्के बसणार. नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान हे शंभर टक्के होणार. राम मंदिर
काय नरेंद्र मोदी पाहिजे? नरेंद्र मोदीच का?
कामं भरपूर झालेत.
काम,
जे साठ वर्षात झाले नाही, दहा वर्षात भरपूर कामं झालेत.
सोलापुरात काय काय काम झाले वाटतंय?
अ, रोडचे काम झालेत,
सोलापुरात रेल्वे स्टेशनचं काम
हायवे, रोड.
हायवे, रेल रेल्वेचे कामं झालेत,
झालेलं आहे, हायवे रस्ते झालेले आहेत.
बर.
अ- अजून स्व स्वनिधीचे काय आणि ते पण मिळाले आहे.
हायवे झालाय, नॅशनल हायवे झाले.
काय
सोलापुरात आहे ना अ, श्री नरेंद्र मोदीने भरपूर काम केलेलं आहे. आणि पहिले जय सिद्धेश्वरने काम केलेलं आहे.
बर
त्या सिद्धेश्वराने रेल्वे वंदे भारत एक्सप्रेस आणलेला आहेत आणि हवे र- रस्ते झालेले आहेत.
बर.
ते आता यावेळी फक्त राम राम रामभाऊ सातपुते येणार निवडून.
राम सातपुतेंवर टीका करते ते बाहेरचेत म्हणून.
बाहेरचे राहिले तर काय झालं, ते मा पहिलं शरद पवारांनी माढ्यात थांबले होते ना, तेव्हा ते बाहेरचे नव्हते का?
मागं सरा थोडं. हा हा.
हा राम सातपुते इथलाच आहे, अ, भारताचाच आहे ना, का को- कुठला पाकिस्तानचा आहे का तिने?
हम्म.
मग
काय वाटतंय काका, नरेंद्र मोदी यायचे आज चार सुपार होईल यावेळेस.
नाही, चारसो पार.
बरं, अजून काही लोक आहेत. काय नरेंद्र मोदी सभा आहे, कसा उत्साह आहे लोकांमध्ये?
नरेंद्र मोदीमुळं हिंदू राष्ट्र झालेलं आहे पूर्ण.
बर
हिंदू राष्ट्र म्हणायला काय हरकत नाही.
बर.
आणि जे साठ वर्ष जे हे, हे आतंकवादीला साथ देणारा जे पक्ष होता ते आता लोक त्यांना नाही का अ, टाकून दिलेले आहे.
हम्म हम्म
आता परत ते पक्ष, काँग्रेस पक्ष परत नाही का सत्तेवर येणार नाही. आणि ते आतंकवाद्यांना नाही साथ देणारा पक्ष, पक्ष आहे. आणि नरेंद्र मोदींना जे दहा वर्षामध्ये ते आ-, धा-, धारा तीनशे सत्तर, बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेनचे अजून मार्ग आहे आणि, अ, वंदे भारत आणि,
हम्म.
मेक इन इंडिया झालेला आहे
अ, मेक इन इंडिया आणि असले मोठे मोठे प्रकार आणि ब-, समध्याला मुक्त च-, मुक्त अन्नधान्य.
सोलापुरात काय होईल आता?
सोलापुरात नाही का प-, राम सातपुते दोन, दोन लाख मतांनी निवडून येणार आहे.
फक्त राम सातपुते
आणि परिणिती, परिणितीच्या आणि शिंदे साहेबाच्या नाही का राजकारण पूर्ण संपणार आहे.
हम्म हम्म.
जय श्रीराम, जय जय भारत माता.
भारत.
काय होईल?
राम सातपुते.
राम सातपुते. तर या प्रतिक्रिया आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी आहे. आत सोडण्यासाठी सगळ्यांचं चेकिंग या ठिकाणी होतंय. या ठिकाणी महिलांसाठी काही गेट आहेत आणि अशा एका ठिकाणी पुरुषांसाठी काही गेट आहेत. लोकांना जाताना पाण्याची बॉटल असेल किंवा कोणत्याही पद्धतीची पिशवी किंवा कोणताही ज्वलनशील जो काही पदार्थ आहे तो आत घेऊन जाऊ नये अशा पद्धतीची खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते आहे. आणि आता अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचं आगमन होणार आहे आणि मग त्यानंतर ही जी काय सभा आहे ती सुरू होणार आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर ज्या काही महिला आहेत त्या या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी आलेल्या आहेत.
सॉरी.
या ठिकाणी जर बघितलं तर अ, अशा पद्धतीची काही पोस्टर आहे ते हातामध्ये घेऊन महिलांची जी काही संख्या आहे ती या ठिकाणी आलेली आहे. त्यांच्याशी आपण या निमित्तानं, कुठनं आलाय? सोलापुरात.
शेळगी, शेळगी, शेळगी.
शेळगी. कशासाठी आलाय?
हा?
कशासाठी?
मोदीला पुढं आणण्यासाठी.
मोदीला पुढे आणण्यासाठी.
हा.
कशासाठी आलाय मावशी?
या मोदीला पुढं आणण्यासाठी.
मोदीला पुढे
मोदीला पुढे आणण्यासाठी. ही जी पोस्टर आहे ती कुणाला माहित आहे का हातात?
मोदीच.
हा फोटो कोणाचा आहे ओळखताय यांना?
मोदीच.
हा हा हा
ही आम्हाला माहित नाही. मोदी, मोदीच माहित.
मोदी माहित आहे. बरं, काय कशासाठी आलाय?
मोदीसाठी.
मोदीसाठी आलाय. आज इथं कोणाची सभा माहित आहे? कुणाचा प्रचार?
मोदी मोदी साहेबचं साहेब भाषण आहे म्हणून आहे.
बर बर प्रचार कुणाचा माहित आहे का?
प्रचार मोदी साहेब.
उमेदवार उमेदवार हा माहित नाही.
उमेदवार माहित नाही.
बर, ठीक आहे. काय आज इथं कुणाची सभा आहे?
मोदीच्या.
बर, प्रचार कुणाचा आहे? उमेदवार कोण आहे माहित आहे का?
माहित नाही, ते विचारा विचार.
बर, थांब थांब. आज मावशी, कशासाठी आला इथं?
मोदी सरकार.
उमेदवार कोण आहे माहित आहे का? काय तुम्हाला काय माहित आहे का?
हाँ.
काय?
मोदी आ रहे.
मोदी येणार आहे.
हा.
कुठं आलाय तुम्ही?
मैं सोलापुर से.
सोलापूरचे आहे. पण उमेदवार कोण आहे भाजपचे?
अपना रा- राजा राम भाऊ.
हा?
रा- राम राम सातपुते.
कसं वाटतंय त्यांचं काम तुम्हाला?
अभी वो तो पहली बार आ रहे हैं ना अपने यहाँ से तो.
नवीन आहेत, नवीन आहेत आता.
नवीन आहे
नाही, त्यांनी आता इकडे सोलापूरसाठी कसं करणार?
भरोसा है.
पण करेल त्यांनी.
भरोसा आहे तुम्हाला? पण भाजप बरं वाटतंय का काँग्रेस?
भाजप.
का भाजप?
भाजपच पाहिजे आम्हाला.
काय
मोदी आहे तर सगळं मुमकिन आहे.
मोदी आहे तर सगळं मुमकिन आहे. इथं आहेत की मावशी?
बोला.
मावशी, काय एक फिर एक फिर एक बार मोदी सरकार.
हा, फिर एक बार मोदी सरकार.
कोण यायचं इथं?
हा, आता मोदी सरकार येणार आहे.
कोण यायचं इथं? इथं कुणाचा प्रचार आहे?
इथं रामभूत्या सातेला, रामभाऊ सातेला.
रामभाऊ सातपुते प्रचारासाठी आलाय.
हा.
बर, मावशी, कशाला आलाय?
काय सांगावं आता, कमळ आला मोदीला बघायला.
हा? मोदीला बघायला आला हो. कुठं आलाय?
मित्रनगर, शेळगी.
कोणी आणलं तुम्हाला?
कारभारी.
कोण कारभारी?
ज्ञानेश्वर कारभारी, नगरसेवक.
त्यांनी सांगितलं होय?
होय.
बरं, इथं उमेदवार कोण आहे माहित आहे तुम्हाला? उमेदवार?
काय
बर, बर. उमेदवार कोण आहे माहित आहे का?
देशमुख.
उमेदवार उमेदवार इथं राम सातपुते उमेदवार आहे.
राम
तर या इथं गर्दी व्हायला लागली, आता इथनं बाहेर पडू आपण. तर अं, हा जो काय उत्साह आहे तो लोकांमधला आहे आणि थोड्या वेळामध्ये नरेंद्र मोदी सभा या ठिकाणी सुरू होते. गोपाळ सोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Solapur.